पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय आदेशान्वे नाशिक जिल्ह्याची बुलंद तो उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख नाशिक जिल्ह्याचे प्रमुख माननीय प्रकाशजी लोंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जी जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून मला दिलेली आहे त्यानुसार रोज पक्षामध्ये मालेगाव असेल नाशिक असेल प्रत्येक जागी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पदाधिकाऱ्यांची येण्यासाठी डुंबर उडलेली आहे अशाच परिस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जुने खंदे समर्थक जुने कार्य करणारे लोक जे काही काळासाठी दूर गेलेले होते त्या सगळ्यांनाही जोडण्याचं काम या माध्यमातून सुरू केलेलं होतं आणि आज रोजी आत्ताच एक गेल्या आठवड्यापासून जवळजवळ गेल्या महिन्यामध्ये जवळपास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये मालेगाव शहरात शंभरच्या आसपास लोकांचा प्रवेश झालेला आहे आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांचाही प्रवेश झालेला आहे आणि आज रोजी विधानसभाचे बाह्यचे जे विधानसभाचे अध्यक्ष आहे माननीय दिलीपजी साहेब यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली दोन प्रमुख नियुक्ती केलेल्या आहेत त्यामध्ये साईनाथ सुभाष निकम यांची मालेगाव बाह्य विधानसभा कार्याध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि आयुष्यमान शांताराम भाऊराव सोनोने यांची मालेगाव बाह्य विधानसभा महासचिवपदी निवड केलेली आहे ही जनसेवेसाठी दिलेली असतात लोकसेवेसाठी दिलेली असतात मागील काही काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची मालेगावची परिस्थिती बघता आणि आजची परिस्थिती बघता जमीन आसमानचा फरक झालेला आहे आणि आज चांगले चांगले पदाधिकारी आपल्याशी जुडतायत आज या सर्व कार्यक्रमामध्ये नाशिक जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हा कार्याध्यक्ष सुनील भाऊ यशोद उपजिल्हाध्यक्ष दादाजी माले विधानसभा बाह्य अध्यक्ष दिलीपजी शेजवळ तजनंतर नाना नानाभाऊ आयरे तालुका उपाध्यक्ष तसे सर्व पदाधिकारी रिपब्लिकन फेडरेशनचे अध्यक्ष या सगळ्यांच्या माध्यमातून कामगार असतील जनतेतील लोक असतील या सर्वांचे प्रश्न सोडवणे हा मूळ उद्देश धरून हे सर्व लोक जोडतायत खेडोपाडी या आता शाखा ओपनिंगचं काम होतंय नरडाण्याचे जुने पदाधिकारी आज इथे वरिष्ठ पॅन्थरचे पदाधिकारी आज इथे आलेले आहेत सायनाथ भवना आणि शांताराम भाऊंना आशीर्वाद देण्यासाठी मी त्यांचे स्वागतही करतो आणि आभारी मानतो आणि त्यांना ही विनंती केलेली आहे की आपल्या काळात जी रिपब्लिकन पक्षाची तिथे